पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारू बाहेर गार्डनमध्ये असते, त्यावेळेस तिथे दामिनी जाते आणि म्हणते की ए पारू, तुला जर नाही या घरातून मी हकलून दिलंस तर माझं नाव नाही दामिनी. आणि मग पारू तिच्याकडे बघत असते आणि तिला वाटत असतं की ही कशी बोलती. तर इकडे परत आदित्य रूममध्ये असतो, तो कुर्ता घातलेला असतो त्याने आणि त्याची बटन निघलेलं असतं. तर त्यासाठी त्याला लक्षात येतं की आपण हे बटन पारूकडून लावून घेऊयात, म्हणून तो पारूला बोलावतो आणि पारूकडून ते बटन लावून घेतो. तर इकडे परत दामिनी सगळ्यांना बोलवायला येते की वहिनी वहिनी चला लवकर, असं करून ती बोलवायला जाते. तर इकडे आदित्य पारूला म्हणत असतो की पारू खूप छान लावले, पण ती जर असती ना संजना डोळेवाली तर तिनं अजून खूप छान लावलं असतं. आणि हे ऐकल्यावर पारू खूपच चिडलेली असते, त्याच्याकडे रागाने बघत असते, असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.